तर मित्रांनो नमस्कार. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र भैरवी त्या अधिकाऱ्यांना म्हणू लागते, मी तुम्हाला सांगितलं आहे ना, तुम्ही आता इथून कुठेही जायचं नाही. पण त्यावेळी आता सावली भैरवीला म्हणू लागते की भैरवीजी, तुम्ही इकडे काय करताय मला तेच सांगा पहिले. पण त्यावेळी आता जगन्नाथ म्हणू लागतो, अगं सावली, तू तिला काय विचारते, हे सगळं प्रकरण तर तिनेच घडून आणलं आहे ना. पण त्यावेळी आता जगन्नाथ मात्र घडलेला सगळा प्रकार सावलीला सांगू लागतो. तर सावली म्हणू लागते की भैरवी माई, मी ना तुमच्याकडून अशी अपेक्षा केलीच नव्हती की तुम्ही इतक्या खालच्या थराला जाऊ शकता म्हणून. सावली मात्र भैरवीला समजावण्याचा खूप प्रयत्न करू लागते, पण भैरवी मात्र तिचं काही ऐकून घेतच नाही. त्यावेळी आता सावली म्हणू लागते की भैरवी माई, मला माहिती आहे तुम्ही माझ्या गुरु आहात, पण आता एका शिष्याने गुरुला सल्ला देणं मला तर हे योग्य वाटत नाही आहे. पण आता तुम्ही जे झालंय ना ते विसरून जा, परत एकदा नव्याने सुरुवात करा. पण भैरवी मात्र सावलीचं ऐकून घ्यायला तयारच नसतं. तर सावली म्हणू लागते की भैरवी माई, तुम्ही ना जेव्हा हा खोटेरडापणा केला ना तेव्हाच तुम्हाला समजायला पाहिजे होतं की एक ना एक दिवस हे सत्य मात्र समोर येणारच आहे. फक्त जगन्नाथजी आणि सारंग सर आणि सुमन सरच ते फक्त एक निमित्त आहे. माझ्या आवाजाचं सत्य एक ना एक दिवस जगासमोर येणारच होतं. त्यामुळे उगीच तुम्ही या बाकीच्यांना दोष देऊ नका, त्यांच्यावर राग काढू नका, जे झालंय ना ते होणारच होतं. पण त्यावेळी मात्र सावली मात्र भैरवीला काळजी पोटी सगळं काही समजून सांगत असते, पण भैरवी मात्र ऐकून घ्यायला तयारच नसते. भैरवी म्हणू लागते, काय गं, तुझं किती वेळची भनभन चालू आहे, तू का माझ्यापेक्षा मोठी झाली आहे का मला बोलायला? तुला हे सगळं काही बोलायचं आहे ना, तू तुझ्या घरी जाऊन बोल. मग त्यावेळी भैरवी म्हणू लागते, या सगळ्या लोकांमुळे तर माझं आयुष्य धुळीमध्ये मिसळलं आहे. यांनीच माझा आतापर्यंतचा मी जो मान कमवला होता यांनी एका मिनिटामध्ये सगळा धुळीत मिसळून दिला. त्याच्यामुळे यांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त केले ना, मग मी यांचं का सोडायचं, मी यांचं पण आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही. आता त्यावेळी सावली म्हणू लागते की भैरवी माई, मी आता तुम्हाला लास्टचं एकदा समजून सांगते, उगीच माझ्या कुटुंबाच्या नादी लागू नका, कारण की माझ्या कुटुंबाच्या मधीनं मी उभी आहे. जेव्हा तुम्हाला माझ्या कुटुंबासोबत वाद घालायचा असेल, त्यांच्याशी बदला घ्यायचा असेल ना, तर अगोदर तुम्हाला ना माझा सामना करावा लागेल, मग कुठं माझ्या कुटुंबाकडे तुम्ही जासाल. पण त्यावेळी भैरवी मात्र सावलीला काहीच बोलत नाही. तर सावली म्हणू लागते, तुम्हाला इतकंच जर सगळं काही खरं सत्य वदवून घ्यायचं आहे ना, तर हे जे ज्यांनी केलं आहे ना त्याला जाऊन भेटा ना, तो कोण आहे त्याला शोधा ना पहिले. तर त्यावेळी भैरवी म्हणू लागते की सांग ना मला कोण आहे तो, कुणाबद्दल बोलत आहेस. पण त्यावेळी सावली म्हणू लागते, जाऊ द्या ती गोष्ट तर लांबच राहू द्या, कारण की तुम्हाला काहीच फरक पडत नाही आहे. तर त्यावेळी आता भैरवी म्हणते, हो तू बोलती ना ते अगदी बरोबर आहे, मला ना आता कोणाच्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, जे मी आता ठरवलं आहे ना ते मी केल्याशिवाय तर काही गप्प बसणार नाही. भैरवी मात्र त्या अधिकाऱ्यांना सांगू लागते, मी जोपर्यंत म्हणत नाही ना तोपर्यंत इथनं तुम्ही कुठंही जायचं नाही, या जगन्नाथला ना त्याच्या घराच्या बाहेर काढा.
पण त्यावेळी जगन्नाथ हसूनच म्हणू लागतो, अहो भैरवीजी, त्यांना जर त्यांची नोकरी प्यारी असेल ना तर ते मला काहीच बोलणार नाही. पण तेवढ्याच वेळा त्याच्यातल्या एका अधिकाऱ्यांना एक फोन येतो. त्यावेळी त्या अधिकाऱ्यांना असा कॉल येतो की लवकरात लवकर तुम्ही इकडं या. तर त्यावेळी तो अधिकारी लगेचच हो म्हणतो आणि ते तिकडं जाण्यासाठी निघत असता. तर आता जगन्नाथ आणि अलका मात्र दोघेजण एकमेकांकडे बघून हसू लागतात. तर भैरवी म्हणू लागते, आता तुम्ही कुठे चालला आहात, ही कारवाई पूर्ण करायची आहे ना? पण त्यावेळी आता ते अधिकारी म्हणू लागतात, मॅडम सॉरी, पण आम्हाला जी मुदत दिली होती ना ती अजून संपलेली नाही, अजून भरपूर वेळ बाकी आहे, त्याच्यामुळं आम्ही लगेच त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही. प्लीज मॅडम, आम्हाला इथून जावं लागेल. तर जगन्नाथ तर खूपच मोठ्याने हसू लागतो. तर भैरवी म्हणू लागतो की जगन्नाथ, खुश होण्याची काहीच गरज नाही, लवकरात लवकरच मी परत येईल आणि तुला मात्र मी पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये नेऊन घातल्याशिवाय तर मी शांत बसणारच नाही. भैरवी मात्र त्यानंतर रागानेच तिथनं निघून जाते. तर आता ज्या अधिकाऱ्यांना जगन्नाथच्या घरातलं सगळं सामान बाहेर काढलेलं असतं, जगन्नाथ मात्र त्यांना सामान तो आतमध्ये ठेवायला लावतो. तर दुसरीकडे इकडं नील घरी आलेला असतो. नीलला घरात आलेलं बघून चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाचा आनंद तर गगनात मावेनाच हो. त्यांना तर इतका आनंद होतो, ते म्हणू लागता की नील बाळा, तू इतक्या दिवस कुठे गेला होता? आम्हाचं ना अजिबातच मन लागत नव्हतं. तुला आम्ही किती वेळेस फोन पण ट्राय केले, पण तू आमचा कुणाचाच फोन रिसीव्ह केला नाही आहे. पण त्यावेळी आता लगेचच नील म्हणू लागतो, आई बाबा, एवढं टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आपल्या घरामध्ये झालं कित्येक दिवस असं बिघडलेलं वातावरण बघून ना माझं मन ना खूप विचित्र वागत होतं, त्याच्यामुळे माझ्या मनाला शांती देण्यासाठी मी असाच भटकायला गेलो होतो. तुम्हाला इतकी काळजी करायची काय गरज होती? त्यावेळी नील म्हणू लागतो की आई बाबा, एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की मी सारंगला सांगितलं होतं की मी इकडे इकडे चाललो आहे, पण मी त्याला एवढं सांगितलं होतं की तू घरात कुणालाही सांगायचं नाही. तर त्यावेळी त्रिलोत्तमा तर डोक्याला हात लावते. त्यानंतर चंद्रकांत म्हणू लागतो, नील, जेव्हा तू घरामध्ये नव्हता ना इकडे तर काय काय घडून गेलं तुला तर माहितीच नाही. त्यावेळी मग चंद्रकांत तारा आणि सावलीचं सत्य नीलला सांगतो. त्यावेळी चंद्रकांत सांगू लागतो, नील, तुला माहिती आहे का, इतक्या दिवस जी गाणं गात होती ना ती तारा नव्हती, ती आपली सावली होती. आता त्यावेळी सावलीच गाणं गाती हे ऐकून नीलला तर खूप आनंद होतो. नील म्हणू लागतो, काय, हा आवाज ताराचा नाही, हे गाणं आपली सावली गाते, खरंच यार, खरंच खूप भारी आहे. तर त्यावेळी मात्र चंद्रकांत म्हणू लागतो, हो नील, आपली सावलीच गाणं गाते. तर त्यावेळी नीलला खूप आनंद होतो आणि मग त्यानंतर चंद्रकांत मात्र ऐश्वर्याबद्दलही नीलला सांगू लागतो, किती दिवस झाले ऐश्वर्या घरातून बाहेर आहे, तिचा फोनही लागत नाही आणि तू कुठे येते हे अजून कळालेलं नाही. तर हे ऐकून नीलला तर खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते की नील, आता बाकीच्या गोष्टी राहू दे बरं का, तू आता चालाय ना, जा तुझ्या रूममध्ये जा, थोडंसं फ्रेश हो, या गोष्टीवर ना आपण नंतर बोलूया. तर नील मात्र त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघत असतो. तर दुसरीकडे जयंती आणि भैरवी मात्र दोघीजणी गप्पा मारत असता.
तर भैरवीच्या डोक्यात एकच विचार चालू असतो की सावली मात्र कोणत्या व्यक्तीबद्दल बोलत होती. तर जयंती म्हणू लागते, अहो माई, तुम्हाला माहिती का, ती सावलीनं स्वतःबद्दलच बोलत असेल. भैरवी म्हणू लागते, नाही ग जयंती, असं होऊ शकत नाही, कारण की सावली काय म्हणली, हे सगळं ज्यांनी घडून आणलं आहे ना त्या व्यक्तीला तुम्ही शोधून काढा. आता त्यावेळी जयंती म्हणू लागते, अहो माई, तुम्हाला नाही माहिती आहे, त्या मुलीने ना खूप मोठा प्लॅन केला असेल, हे सगळं ना तिचंच कारनामे असतील. पण त्यावेळी आता भैरवी म्हणू लागते, नाही जयंती, तुला माहिती आहे का, सावलीचं ना डोकं इथपर्यंत पोहोचणारच नाही, कारण की अशा बाबतीत ना मी तिच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवू शकते. त्यावेळी भैरवी म्हणू लागते, आता सावली मात्र या व्यक्तीबद्दल तर माझ्याशी बोलली, पण आता मला ती व्यक्ती माहिती नाही, तर सावली नेमकं कुणाबद्दल बोलत होती, भैरवी मात्र विचारात पडते. तर त्यावेळी आता जयंतीच्या असं लक्षात येतं की सावली जसं काय ऐश्वर्याबद्दलच बोलत होते. तर त्यावेळी जयंती म्हणू लागते, अहो माई, मग आपली सावली ना त्या ऐश्वर्याबद्दल बोलत असेल, तुम्हाला माहिती आहे ना ती पांढरी पाल कशी आहे म्हणून. तर त्यावेळी भैरवी म्हणू लागते, नाही जयंती, ती ऐश्वर्याबद्दल कशाला बोलेल आणि ऐश्वर्याला काय गरज आहे तिचं गाण्याचं सत्य जगासमोर आणून. तुला माहिती आहे का जयंती, त्या ऐश्वर्याला ही सावलीनं त्यांच्या घरातही नको आणि मग असा विचित्र प्रकार ती ऐश्वर्या सावलीसोबत कधीच करणार नाही. पण त्यावेळी आता जयंती म्हणू लागते की माई, तुम्ही ना कुठेतरी चुकत आहात, तुम्ही त्या ऐश्वर्याला ओळखण्यातनं खूप मोठी चूक करताय. मला माहिती आहे ना ती पांढरी पाल कशी आहे आणि ती कसे कसे प्लॅन करू शकते. आणि मग हळूहळू मात्र भैरवीच्या तो सगळा प्रकार लक्षात येतो. आता भैरवीच्या लक्षात येतं की खरंच हा प्लॅन ना ऐश्वर्याचा पण असू शकतो. तिला मात्र हे सगळं सत्य सावलीचं जगासमोर आणायचं असेल आणि ती किती खोटी आहे ना हे सगळं दाखवून द्यायचं असेल, पण जे काय झाले ना ते सगळं उलटंच घडून बसलं आहे. खरंच आता आपल्याला ना त्या ऐश्वर्याला शोधून काढावंच लागेल. भैरवी मात्र हे सगळं जयंतीसोबत बोलत असते. दुसरीकडे ऐश्वर्या वाटाने जात असते, ती खूप थकलेली दिसते. त्यानंतर काही गुंडे येतात, तिला किडनॅप करून तिथनं घेऊन जातात. तर दुसरीकडे सारंग सावलीचीच वाट बघत असतो की किती वेळ झालाय, सावली अजून आली नाही. पण तेवढ्याच वेळात सावली घरी येते. तर सारंग विचारू लागतो, काय गं सावली, किती वेळ झालाय, तू कुठे गेली होतीस? तर त्यावेळी सावली सांगू लागते, सारंग सर, मी जगन्नाथजीकडे गेले होते. आणि जिकडे घडलेला सगळा प्रकार सावली सारंगला सांगून टाकते. सारंग म्हणतो की सावली, तू थोडंसं सांभाळून राहा, ती भैरवी ना आपल्या पण वाईटावर उठली असेल. तर त्यावेळी सावली म्हणते, हो सारंग सर, तिनं तर आता मला डायरेक्टली धमकी पण दिली आहे. आणि मग सावली आणि सारंग मात्र भैरवीच्याच विषयावर गप्पा मारू लागता. तर दुसरीकडे ऐश्वर्याला त्या गुंडांनी न किडनॅप करून तर घेऊन आलेले असतात. गुंडे मात्र ऐश्वर्याला एका अडगळीच्या खोलीत घेऊन येतात. तर ऐश्वर्या त्यांच्यावरच आवाज उठून म्हणू लागते, तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? मी ऐश्वर्या मेंदळे आहे आणि तुम्ही मला किडनॅप केला आहे. ते गुंडे मात्र ऐश्वर्यासोबत काही न बोलता तिच्या तोंडावर पट्टी बांधता आणि तिथनं निघून जाता. दुसरीकडे तारा सुमनच्या घरी असते. तर भैरवी मात्र ताराला भेटण्यासाठी सुमनच्या घरी जाते.
ताराला म्हणू लागते की तारा बेटा, मला माफ कर, पण प्लीज आपल्या घरी परत चल, मला ना तुझ्याशिवाय माझं मन अजिबात लागत नाही. पण तारा मात्र स्पष्टपणे नकार देते. तारा म्हणू लागते, आतापर्यंत ना तुझ्या प्रत्येक गोष्टीला मी हो म्हणत गेले आणि माझ्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा केला. माझं करिअर गेलं, माझं सगळं काही तुझ्यामुळे उद्ध्वस्त झालं. शेवटी माझ्या हक्काची माणसंही माझ्यापासून लांब झाली. तुझं जर मी ऐकलं नसते तर आज देखील मी सुखाने संसार तरी करत असते. आता मला त्या घरीही मात्र कुणी येऊ देत नाही. आता तर त्यावेळी तारा म्हणू लागते, मला ना तुला आई म्हणायचीही लाज वाटते. तर भैरवीला मात्र ताराच्या अशा बोलण्याचा ना खूप राग येतो आणि तिला वाईटही वाटतं. त्यावेळी तारा तर खूपच रडू लागते, भैरवी मात्र तिथेच उभी राहते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.